भुसावळ शहरातील मुख्य बाजारपेठेतील छबिलदास चौधरी मार्केट, अप्सरा चौक येथील मुख्य रस्त्यांची दुरावस्था झाल्याने पालिकेने रस्त्याचे काँक्रिटीकरण करत रस्त्यात दुभाजक टाकण्याचे काम हाती घेतले आहे. स्थानिक हॉकर्स पथविक्रेत्यांनी या कामाचा तीव्र विरोध करत ठिय्या आंदोलन करून आपला निषेध नोंदवला. हातगाडीधारक व पथविक्रेत्यांचा आरोप आहे की सदरचे काम कोणतेही पूर्व सर्वेक्षण न करता व त्यांच्याशी कोणतीही चर्चा न करता नगरपरिषदेच्या ठेकेदाराच्या सोयीनुसार मंजूर करण्यात आले आहे. हा रस्ता अत्यंत गजबजलेला असून येथे भाजी व कपडा मार्केट फार पूर्वीपासून अस्तित्वात आहे. याच रस्त्यावरून अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांच्या मिरवणुका, रॅली देखील मार्गस्थ होतात. पथविक्रेत्यांचे म्हणण्यानुसार रस्त्याच्या मधोमध दुभाजक टाकल्यास रस्त्याची रुंदी कमी होऊन हातगाड्या लावण्यास अडथळा निर्माण होईल आणि त्यामुळे त्यांच्या व्यवसायावर गंभीर परिणाम होईल. काँक्रिटीकरणाच्या कामास विरोध नसून दुभाजकामुळे व्यवसाय धोक्यात येण्याची शक्यता असल्याने सदर दुभाजक वगळूनच काम करावे. या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभाग जळगाव आणि त्यांचे अभियंते यांनी लक्ष घालावे अशी मागणी त्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.
तुम्ही डिवायडर इथं कसं काय टाकू शकता? तुमची राजकीय शक्ती आणि तुम्ही राजकीय पॉवर वापरून काही लोकांना, धनदांडग्या लोकांना हाताशी धरून तुम्ही आम्हाला इथून हटवण्याचा प्रयत्न करताय, पण हा प्रयत्न तुमचा यशस्वी होणार नाही. या प्रयत्नाला आम्ही मोठं आंदोलन करू. या ठिकाणी आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही या ठिकाणी मी स्वतः आत्मदहनाचा मी इशारा करतो या ठिकाणी.